नमस्कार, मी अक्षता. Akshata's Recipeमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण खारी मेथी कशी करायची हे पाहणार आहोत. सर्वप्रथम मी स्लो फ्लेमवर पॅन ठेवलेला आहे. आता मी यात तेल टाकत आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता मी यात ह्या लसूणच्या सात आठ पाकळ्या ओबडधोबड ठेसून घेतल्या होत्या, त्या टाकत आहे. याला आपल्याला एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. हे बघा, हलकासा याला सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण यात ही धुवून घेतलेली मेथी टाकणार आहोत. मिक्स करून घेऊयात. मीठ लगेचच टाकायचं नाहीये, याला आपण एखाद मिनिट परतून घेतल्यानंतरच मीठ टाकायचं आहे, कारण पालेभाज्या थोड्याशा शिजून त्याची क्वांटिटी कमी होते, त्यामुळे. हे बघा, भाजीची क्वांटिटी थोडी कमी झालेली आहे. आता आपण यात मीठ टाकून घेऊया. मिक्स करूयात. आता याला थोडंसं पाणी सुटेल, आपण मीठ टाकले त्यामुळे. ते पाणी आटलं की आपली मेथीची भाजी बनवून रेडी होईल. याला दोन तीन मिनिटे असंच परतत राहायचं आहे. याला झाकून वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, हे असंच तेलात फ्राय होऊन जातं. आपले तीन चार मिनिटे झालेली आहेत आणि ही आपली मेथीची खारी भाजी बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता करायला किती सोपी आहे ही रेसिपी आणि खायलाही त्यापेक्षा खूप मस्त लागते ही. कधी कंटाळा आला तर अशा प्रकारे ही मेथीची भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.